म्हातारपणी सुखात राहण्याचे 11 सीक्रेटस. नंबर 1, तुमच्या स्वतःच्या कायमस्वरूपीच्या निवासस्थानी राहा, जेणेकरून तुम्हाला स्वतंत्र जीवनाचा आनंद घेता येईल. नंबर 2, तुमचा बँक बॅलन्स आणि भौतिक संपत्ती तुमच्याच जवळ ठेवा. नंबर 3, कोणावरही आंधळं प्रेम करून आपली संपत्ती कोणाच्याही नावावर करण्याची घाई करू नका. नंबर 4, तुमच्या मुलांच्या वचनावर अवलंबून राहू नका की वृद्धकाळात तुमची ते सेवा करतील, कारण काळ बदलल्याने त्यांचा प्राधान्यक्रम बदलतो आणि कधीकधी इच्छा असतानाही ते काही करू शकत नाहीत. तुम्ही तुमच्या मुलांना समजून घ्या. नंबर 5, तुमच्या फ्रेंड ग्रुपमध्ये अशा लोकांना समाविष्ट करा ज्यांना तुमचे जीवन आनंदी पाहायचे आहे, म्हणजे तुमच्या शुभचिंतकांच्या जवळ राहा. नंबर 6, स्वतःची तुलना कोणाशीही करू नका आणि कोणाकडूनही कोणत्याही अपेक्षा ठेवू नका, अगदी स्वतःच्या मुलाकडूनही ठेवू नका. नंबर 7, तुमच्या मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका. त्यांना त्यांचे आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगू द्या आणि तुम्ही तुमच्या आयुष्य तुमच्या पद्धतीने जगा. नंबर 8, शक्य असेल तर तुम्ही मुलापासून वेगळे राहा. त्यांना त्यांचे जीवन जगू द्या. त्यांच्या जवळ खूप जाल तर कायमचे दुरावाल. नंबर 9, म्हातारपणी सेवेच्या जोरावर कोणाकडूनही आदर मिळवण्याचा प्रयत्न करू नका. नंबर 10, लोकांचे ऐका पण स्वतंत्र विचाराच्या आधारे निर्णय घ्या. नंबर 11, प्रार्थना करा पण देवाकडे सुद्धा काही मागू नका. देवाकडे काही मागितले तर फक्त क्षमा आणि धैर्य मागा. नंबर 12, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. तुमच्या दुःखाकडे फारसे लक्ष देऊ नका. वयाबरोबर लहान मोठे शारीरिक त्रास होतच असतात, हे स्वीकारायला शिका. नंबर 13, तुमच्या जीवना आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवा. नंबर 14, दरवर्षी एक किंवा अधिक लहान सहलीला जा. त्यामुळे तुमच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि तुमच्या मनात जगण्याची इच्छा वाढेल. नंबर 15, कोणत्याही प्रकारचा संघर्ष आणि तणाव याशिवाय जीवन जगा. नंबर 16, आयुष्यात कायमस्वरूपी काहीही राहत नाही, अगदी काळजीसुद्धा नाही, यावर विश्वास ठेवा. नंबर 17, सामाजिक कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या पार पाडा. निवृत्तीची आठवण ठेवा. नंबर 18, जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी जगू शकत नाही तोपर्यंत तुम्ही जिवंत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे आयुष्य स्वतःसाठी जगायला लागा.